नमस्कार, मी योगेश, एक्सप्रेस विथ योगेश आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व लाडक्या दाजींचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. सर्व लाडक्या बहिणी आणि लाडक्या दाजीसाठी महाराष्ट्र शासनाकडून खास एक गिफ्ट आहे, ते म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना महाराष्ट्र सरकारकडून पंधराशे रुपये स्टायफंड बरोबरच एक पाच हजार रुपये किमतीची सूर्यचूल मोफत सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. पण ह्या सूर्यचुलीसाठी कुठं आपल्याला अर्ज करायचा आहे? सध्या ही सूर्यचुलीचे ऑनलाईन अर्ज मागवणे सध्या सुरू आहे. यासाठी तुम्हाला कुठे अर्ज करायचा आहे, अर्ज केल्यानंतर चूल तुम्हाला किती दिवसात मिळेल आणि अर्ज कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या सर्व लाडक्या बहिणींना, लाडक्या दाजीला विनंती असेल कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं, प्रत्येक योजनेचं अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहील. मंडळी, कसा अर्ज करायचा आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला त्यासाठी जायचंय आपल्याला आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम ब्राउझरमध्ये. तुम्ही मोबाईलमधून करू शकता, तुमच्याकडे लॅपटॉप पी सी असेल तर पी सीमधून देखील करू शकता, तुमच्याकडे मोबाईलमध्ये असेल तर मोबाईलमधून देखील तुम्ही हे काम करू शकता. त्यासाठी जायचं आहे तुम्हाला इंडियन ऑइलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. गुगलमध्ये जाऊन तुम्ही इंडियन ऑइलची ऑफिशियल वेबसाईट सर्च करू शकता. त्यानंतर आपल्याला बघायला मिळेल की पहिल्यांदाच या ठिकाणी ही इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडची वेबसाईट आपल्याला दिसेल. त्यामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता पहिलं ऑप्शन आहे की indoor solar cooker cooking system, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस, अशा प्रकारची एक वेबसाईट आपल्यासमोर ओपन होईल. आपण बघू शकता या ठिकाणी या सर्व सूर्यचूलबद्दल आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे की सूर्यचूल काय आहे, कशी काम करते आणि कसं अप्लाय करायचं हे सगळं आपण यामध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी सांगतो की ही सोलर पी व्ही पॅनल आहे, यामध्ये आपल्याला एक सोलर पॅनल मिळतं आणि एक सोलर कुकिंग सिस्टम म्हणजे एक सगळं त्याच्यामध्ये मिळणार आहे आपल्याला. आणि आपण बघू शकता त्यासाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे. तर प्री बुकिंगसाठी या ठिकाणी आपल्याला अर्ज आपल्याला समोर ओपन झालेला आहे. या ठिकाणी आपण आपलं नाव टाकायचं आहे आपल्याला, आपण नाव टाकू शकता. मी या ठिकाणी माझं नाव टाकतो. खास करून आपण घरच्याच्या नावावर, मिसेसच्या लाडक्या बहिणीच्या नावावर हा अर्ज करू शकता. मी माझ्या मिसेसचं नाव या ठिकाणी टाकतोय. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सविस्तर पहा, कुठे स्किप करू नका, जेणेकरून परत या विषयावरती आपल्याला कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही आणि काय प्रोसेस आहे सविस्तर माहिती मिळेल, लक्षात येईल. त्यानंतर कंपनी वगैरे आहे आपली की घरगुती आपल्याला पाहिजे हे आपण देखील या ठिकाणी टाकू शकता. तर इंडिव्हिज्युअल आपण या ठिकाणी टाकू शकता. इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक कारणासाठी आपल्याला हा पाहिजे. तर या ठिकाणी आपण टाकलेला आहे इंडिव्हिज्युअल.
इंडिव्हिज्युअल टाकलेला आहे. त्यानंतर आपण आपला जो काही ईमेल ॲड्रेस असेल, जो तुमचा मेल आहे तो मेल या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्याकडे मेल नसेल तर आपण मेल एखादा आपल्या घरच्याचा कुणाचाही आपण मेल या ठिकाणी टाकू शकतो. पण आज ज्या अर्थी तुमच्याकडे अँड्रॉइड आहे आणि अँड्रॉइडवर बघता तर अर्थातच तुमच्याकडे प्रत्येकाकडे आज स्वतःचा मेल ॲड्रेस आहे, तो मेल या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपला कॉन्टॅक्ट नंबर आपण या ठिकाणी टाकू शकता. हे भरणं अनिवार्य आहे, या ज्याद्वारे तुम्हाला याची डिलिव्हरी मिळणार आहे. त्यासाठी तुमचा ईमेल ॲड्रेस असेल, कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील, भरताना व्यवस्थित भरून घ्या. कुठेही चूक त्या ठिकाणी चुकीची माहिती भरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून अडचण येणार नाही. त्यानंतर राज्य आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही ज्या राज्यामधून येत आहे, अर्थात आपण महाराष्ट्रामधून आहोत तर महाराष्ट्र आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला जो काही जिल्हा असेल, तुम्ही ज्या जिल्ह्यातून येत आहे त्या जिल्ह्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे. मंडळी, मी जालन्यातून आहे, तुम्ही कुठून आहात, आपण कुठून हा व्हिडिओ बघत आहात याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही सूर्यचूलबद्दल तुम्हाला ही कशी माहिती मिळाली, या व्हिडिओपर्यंत तुम्ही कसे आलात ते देखील आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुमच्या फॅमिलीमध्ये किती लोकं आहेत, किती जणांचं तुमचं कुटुंब आहे या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपल्या फॅमिलीमध्ये जेवढे मेंबर आहेत आपण ते सिलेक्ट करू शकता. Number of L P G cylinder use per year, म्हणजे वर्षाकाठी तुम्हाला किती एल पी जी सिलेंडर लागतात, गॅस लागतात हे देखील तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. महिन्याला लागतात की दोन महिन्याला लागतात. तर मला माझ्या फॅमिलीला प्रत्येक महिन्याला मला एक गॅस टाकी लागते, तर मी या ठिकाणी टाकतोय दहा टाकतोय, कारण की एखादा एखाद वेळेस कमी जास्त आपण दहा टाकता, ज्यानुसार तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतरचा ऑप्शन आहे सोलर पॅनल स्पेस अवेलेबिलिटी. तर या सोलर कुकरसाठी किंवा सोलर चुलीसाठी तुमच्या टेरिसवरती किंवा तुमच्या गच्चीवरती तो मिनिमम दोन बाय दोनचं स्पेस असणं आवश्यक आहे. अर्थातच एवढा स्पेस प्रत्येकाच्या घरी असतो, तर त्या ठिकाणी आपल्याला हे सिलेक्ट करायचं आहे दोन बाय दोनचं. त्यानंतर नंबर ऑफ बर्नर रिक्वायर्ड, तुम्हाला या ठिकाणी डबल बर्नरची पण शेगडी मिळणार आहे आणि सिंगल बर्नरची पण शेगडी मिळणार आहे. तर तुम्हाला कोणती शेगडीची तुम्हाला गरज आहे त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मी तुम्हाला प्रेफर करेल की तुम्ही डबल बर्नरची सिलेक्ट करा, जेणेकरून परत अप्लाय करण्याची गरज पडणार नाही आणि एकाच वेळी तुम्ही दोन दोन प्रकारचे पदार्थ त्या ठिकाणी कुक करू शकता, शिजवू शकता. तर त्यासाठी डबल बर्नरचं सिलेक्ट करा. त्यानंतर quantity of solar cooker required, म्हणजे किती तुम्हाला सोलर कुकिंग म्हणजे चुलीची किती चुलीची रिक्वायरमेंट आहे, तुम्ही एक सिलेक्ट करू शकता, दोन सिलेक्ट करू शकता. सुरुवातीला आपण या ठिकाणी एक करा, कारण की या ठिकाणी कितीपर्यंत सबसिडी मिळणार आहे, काय मिळणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला अदर काही तुम्हाला माहिती भरायची असेल तर या ठिकाणी भरू शकता. व्हेरी इमर्जन्सी असं करा या ठिकाणी.
असे करू शकता आणि सबमिट या ठिकाणी सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचं मेसेज येईल की सबमिट सक्सेसफुली, तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे त्या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आणि हा फॉर्म सबमिट झाल्यानंतर येणाऱ्या चोवीस तासामध्ये तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजद्वारे तुमच्या बुकिंगचं कन्फर्मेशन तुम्हाला मिळेल आणि तुमची जी शेगडी आहे, सोलार चूल आहे, किती दिवसानंतर मिळेल याचं tracking link, tracking I D देखील तुम्हाला त्या टेक्स्ट मेसेजमध्ये मिळेल, जेणेकरून तुम्ही या सगळ्या चुलीचं येणारं पार्सल जे आहे तुमचं ते ट्रॅक करू शकता. त्या सबसिडीबद्दल किंवा पेमेंट कसं करायचं आहे त्याच्यात देखील तुम्हाला टेक्स्टद्वारे मेसेज येत राहील. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढं सांगतो. प्रत्येक पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हा मेसेज, टेक्स्ट मेसेज येतो, त्यानंतर पेमेंट कसं करायचं आहे आणि तुमची चूल कशी मिळणार आपण ते देखील बघणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर प्र चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगोलग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. समोर बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.